और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या दोन दुचाकी चोरीचे गुन्हे उघड करण्यात उल्हासनगर गुन्हे शाखेला मोठं यश मिळालंय. स्विगी डिलिव्हरी बॉयच्या वेशात दुचाकी चोरी करणाऱ्या आरोपी आकाश दिनकर नागरे याला अटक करून त्याच्या ताब्यातून सुपर स्प्लेंडर दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. दुसऱ्या गुन्ह्यातील रॉयल एनफिल्ड बुलेट चोरीबाबतही त्याच्याकडून महत्त्वाची माहिती मिळाली आहे. 4 जून 2025 रोजी सुपर स्प्लेंडर दुचाकी चोरी प्रकरणी तर 24 जून रोजी रॉयल एनफिल्ड बुलेट चोरी प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी अमर कदम यांना मिळालेल्या गुप्त माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करून संबंधित आरोपीचा शोध घेण्यात आला. त्यावेळी आरोपी आकाश नागरे हा स्विगी डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत असतानाच चोऱ्यांचं सत्र राबवत असल्याचं निष्पन्न झालं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोसावी, पोलीस कर्मचारी अमर कदम, मंगेश जाधव, रामदास उगले, प्रसाद तोंडलीकर व शेरमाळे यांच्या पथकाने स्विगी कंपनीच्या मदतीने तांत्रिक माहिती मिळवून आकाशला राहत्या घरातून अटक केली. चौकशी दरम्यान त्याने सुपर स्प्लेंडर दुचाकी चोरीची कबुली दिली आहे. त्याचप्रमाणे रॉयल इनफिल्ड बुलेटबाबत त्याने सांगितलं की सदर चोरी त्याने मोहम्मद इराणी उर्फ अंडू याच्यासोबत आंबिवली येथे केली होती. मात्र मोहम्मद इराणी हा बुलेट घेऊन पसार झालाय. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून चोरीची सुपर स्प्लेंडर दुचाकी पंचनामा करून जप्त केली असून पुढील कारवाईसाठी आरोपीला कोळसेवाडी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलाय. या प्रकरणी फरार असलेल्या दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.